नाव भैया इलेक्ट्रॉनिक बॉन्ड की बात करते क्या है उसमें ना जरूरी बात है नाम और तारीख अगर आप अगर आप नाम और तारीख को देखोगे तो आपको पता लगेगा आपको पता लगेगा कि जब उन लोगों ने इलेक्ट्रॉनिक बॉन्ड दिया है उसी के एकदम बाद एकदम उनको या तो पर्या है या फिर जो सीबीआई बी आई पर उन इंक्वायरी हो रही थी वो तो हटाया

काल पंतप्रधान नरेंद्र मोदींची एक मुलाखत एन आय या वृत्तसंस्थेनं घेतली जवळपास सत्त्याहत्तर मिनिटांची ही मुलाखत होती आणि ती देशातल्या राष्ट्रीय प्रादेशिक अशा शेकडो चॅनल्सनी लाईव्ह दाखवली याच मुलाखतीमध्ये पंतप्रधानांनी बॉन्ड्स बद्दल जे विधान केलं ते विधान थेट दिशाभूल करणार आहे खोट्या माहितीवरती आधारित आहे अशा पद्धतीचा आरोप काँग्रेसनं केलेला आहे आणि त्या विधानाचा सुद्धा समाचार घेणं खर तर आवश्यक आहे खरंतर इलेक्ट्रॉल बद्दल आपण आपल्या चॅनलवरती खूप वेगवेगळे विषय हाताळलेले आहेत जे मेनस्ट्रीम मीडिया चर्चा करत नाही आहेत त्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आपल्या चॅनलवरून केलेला आहे पण आज पुन्हा ती वेळ आलेली आहे ज्याच्यामध्ये इलेक्ट्रॉल बद्दल आपल्याला बोलावं लागेल वस्तुस्थिती समजून घ्यावी लागेल कारण पंतप्रधान जे बोलत आहेत त्याच्यामध्ये तथ्य आहे की नाही हे समजून घ्यावं लागेल काल पंतप्रधान नरेंद्र मोदी इलेक्ट्रॉल बद्दल थेट असं म्हणाले की इलेक्ट्रॉल बॉन्ड्समुळं लोकांना पैशांचा म्हणजे मनी ट्रेल जे आहे ते कुठून कुठे जाते कुठले पैसे कुठल्या कंपनीकडून कुणाला मिळत आहेत हे लोकांना कळतंय अशा पद्धतीचा दावा केला आणि जे लोक इलेक्ट्रॉल बॉन्ड्सला विरोध करतायत त्यांना पश्चाताप होईल कारण नंतर एक भ्रष्टाचारी व्यवस्था जी आहे ती या सगळ्यामध्ये निर्माण होईल हा देखील त्यांचा दावा होता खरं तर यातलं पहिलं जे विधान आहे की इलेक्ट्रल बॉन्डमुळे मनी ट्रेल जी आहे ती जनतेला कळत होती हे पूर्णपणे चुकीचं विधान आहे आणि त्याच्याबद्दलचा प्रश्न जो आहे तो मुलाखत करानच लगेच त्यांना काउंटर प्रश्न विचारणं गरजेचं होतं पण अर्थात ती ए आय ची मुलाखत होती स्क्रिप्टेड होती कुणी काय बोलायचं हे ठरलेलं होतं त्याच्यामुळे तो प्रश्न त्यांना विचारला नाही आणि त्याच जोरावरती मोदींच्या फक्त वक्तव्यावरती हेडलाईन्स झाल्या पण खरोखर वस्तुस्थिती अशी आहे का मनी ट्रेल जर कळत असती कुणाला कुठे पैसे गेलेले आहेत कुठल्या कंपनीने दिलेले आहेत हे जर लोकांना कळत असतं तर मग इलेक्ट्रोल बॉन्ड्स बद्दल सुप्रीम कोर्टामध्ये याचिका झाली असती का आणि त्याच्यामधला मुख्य आक्षेप हाच होता की ही जी गुप्तता आहे हा जो एक नागरिकांचा जाणून घेण्याचा अधिकार आहे तो याच्यामध्ये डावलला जातोय आणि सुप्रीम कोर्टानं तीच गोष्ट निकालामध्ये मान्य केलेली आहे कोर्टानं इलेक्ट्रोल बॉन्ड स्कीम घटनाबाह्य ठरवलेली आहे आणि ती घटनाबाह्य ठरवताना कोर्टाचं कारणच मुळात हे आहे की अशा पद्धतीनं गुप्ततेच्या नावाखाली तुम्ही ही स्कीम राबवू शकत नाही आणि जर इतक्या थेटपणे मनी ट्रेल जर उपलब्ध होत होती तर मग त्या संपूर्ण सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर सुद्धा स्टेट बँक ही माहिती द्यायला टाळाटाळ का करत होती तीस जून ची तारीख का मागत होती पहिल्यांदा जो डेटा दिला त्याच्यामध्ये नंबर जे आहेत बॉन्डचे व्हेरिफिकेशन नंबर ते का नव्हते दिले इतकी लपवालपवी का सुरू होती आणि त्यामुळं पंतप्रधानांचं हे विधान जे आहे ते पूर्णपणे फसवं आहे का प्रश्न जो है तो निर्माण और विपक्ष के नेता भी कहते हैं कि इसमें धांधली हुई है की इलेक्ट्रोरल बॉन्ड थे तो आपको ट्रेल मिल रहा है मनी का कि, कि किस कंपनी ने दिया कैसे दिया कहा दिया और इसलिए मैं कहता हूँ सब लोग पछताएंगे जो बात ईमानदारी से सोचेंगे सब लोग पछताएंगे आता खरंतर दोन हजार अठराला ही स्कीम जाहीर झाली आणि दोन हजार अठरा ते चोवीस म्हणजे अगदी सुप्रीम कोर्टाचा निर्णय येईपर्यंत कुणालाही हे कळत नव्हतं की कुठले पैसे कुणी दिलेले आहेत आपल्याला फक्त या पक्षाला इतके पैसे मिळाले भाजपला सर्वाधिक फायदा झाला बाकीच्या पक्षांना किती पैसे मिळाले एवढीच माहिती कळत होती आणि सुप्रीम कोर्टानं जेव्हा ही स्कीम रद्द केली स्टेट बँकेला आदेश दिले त्याच्यानंतर माहिती जी आहे ती समोर यायला लागलेली होती मग त्याच्यानंतर कळायला लागलं की औषध निर्माण कंपन्या ज्या आहेत त्यांच्यावरती धाडी होत आहेत आणि पाठोपाठ मग बॉन्ड्सची रक्कम जी आहे ती जमा होतीये पाठोपाठ आपल्याला कळायला लागलं ला ला की इलेक्ट ईडीच्या सीबीआयच्या रेड्स होत आहेत आणि त्याच कंपन्यांची बरोबर भाजपला देणगी जाते अशा अनेक ना एक ना अनेक गोष्टींचे खुलासे जे आहेत ते याच बॉन्डच्या स्कीम मध्ये झाले जेव्हा ही स्कीम रद्द झाली आणि त्यामुळं या स्कीम मध्ये पारदर्शकता आहे हा जो पंतप्रधानांचा दावा आहे तो कुठेतरी संशयास्पद आहे बर परत वारंवार हा सुद्धा प्रश्न अनेकांना पडतो की मग आधीची व्यवस्था काय होती तर तिथं सुद्धा एक गोष्ट लक्षात घ्या की आधी वीस हजारपेक्षा जे कोणी रक्कम एखाद्या पक्षाला देतील त्यांना त्याची माहिती देणं जे आहे ते बंधनकारक होतं आणि कंपन्यांना आपल्या नफ्याच्या ठराविक हिस्साच जो आहे तो अशा पद्धतीनं दान करता येत होता आणि नफ्याच्या बरं का कारण नफ्याच्या जेव्हा ही अट असते तेव्हा ती कंपनी अस्तित्वात आहे ती नफ्यात आहे योग्य पद्धतीनं चालते हे सुद्धा त्याच्यामध्ये एस्टॅब्लिश होतं आणि त्याच्यानंतर त्या कंपनीची देणगी जी आहे ती जाते इलेक्ट्रॉनल बॉन्ड्समध्ये या सगळ्या अटी काढून घेतल्या गेलेल्या होत्या वीस हजारच काय त्याच्यापेक्षा कितीही जास्त रक्कम कुठलीही कंपनी ती नफ्यात असो किंवा तोट्यात असो ती दान करू शकत होती आणि त्याचमुळं पंतप्रधानांच्या या वक्तव्यावरती राहुल गांधींनी

जब उन लोगों ने इलेक्ट्रोल बॉन्ड दिया है उसी के एकदम बाद एक उनको या तो कॉन्ट्रैक्ट मिला है या फिर जो सी बी आई का उन पर इंक्वायरी हो रही थी वो हटाई गई, तो ये प्रधानमंत्री पकड़े गए हैं इसीलिए ये ए एन आई को इंटरव्यू दे रहे हैं मैं बता रहा हूं सुनो ये पकड़े गए ये दुनिया का सबसे बड़ा एक्सट्रक्शन स्कीम है और इसके मास्टर माइंड नरेंद्र मोदी जी अगर आप उनकी आंखों में देखें मैंने देखा नहीं है मगर अगर आप उनके हेना एक इंटरव्यू में उनकी, उनकी आंखों में देखेंगे तो आपको झलक दिख जाएगी बर केवळ राहुल गांधीच नव्हे तर देशाच्या अर्थमंत्री राहिलेल्या निर्मला सीतारामन यांचे पती परकला प्रभाकर जे स्वतः इकॉनॉमिस्ट आहेत आंध्र प्रदेशमध्ये काही काळ ते भाजपसाठी प्रवक्ते म्हणून काम करत होते त्यांच्याच शब्दात सांगायचं सा, तर इलेक्ट्रोल बॉन्ड्स हा केवळ देशातला नव्हे तर जगातला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार आहे मोदी गेट असं ते या स्कीमचं वर्णन करतायत आणि जर परकला प्रभाकर जे अर्थमंत्र्यांचे पती आहेत त्यांनाच याच्यामध्ये संशयास्पद वाटत आहेत गोष्टी तर मग सामान्यांनी प्रश्न उपस्थित केले विरोधी पक्षांनी प्रश्न उपस्थित केले तर त्याच्यामध्ये वावगं आहे त्यामुळं हा सगळा प्रश्न जो आहे तो लक्षात घेण्यासारखा आहे आणि पुन्हा जाता जाता ही एक ही पण गोष्ट लक्षात घ्या की राजकीय पक्षांसाठी देणगीची व्यवस्था असली पाहिजे का तर ती जरूर असली पाहिजे कारण पैशाचं सोंग जे आहे ते कुणी असं आणू शकत नाही त्यामुळं देशामध्ये एक व्यवस्थित फंडिंगची पॉलिटिकल सिस्टम असलीच पाहिजे फक्त त्या फंडिंगमध्ये काही गोष्टी नीट असल्या पाहिजेत म्हणजे रेग्युलेशन ऑफ डोनेशन असलं पाहिजे म्हणजे एखाद्या कंपनीला किती पैसे डोनेट करता येतील याची एक अट असली पाहिजे कुठल्या कंपन्या डोनेट करू शकतील याची एक अट असली पाहिजे नागरिकांना त्यातली काय माहिती उपलब्ध होऊ शकेल म्हणजे ठराविक रक्कम जी आहे त्याच्यापेक्षा जर जास्त रक्कम डोनेट झाली तर आपोआप कळलं पाहिजे अशा सुद्धा काही योजना ज्या आहेत त्या इतर देशांमध्ये आहेत फंडिंग बाबत मग त्या आपण का स्वीकारल्या नाहीत आपण फक्त इलेक्ट्रोल बॉन्डच्या नावाखाली एक गुप्तता कोण कोणाला पैसे देते हे कळतच नाहीये आणि ते फक्त जाणून घेण्याचा अधिकार एक प्रकारे सत्ताधारी पक्षालाच देऊन टाकलेला होता का काय अशा पद्धतीची ही स्कीम होती आणि त्यामुळे या स्कीम बद्दलचे प्रश्न जे आहेत ते उपस्थित केले गेलेले -के होते पंतप्रधानांनी आणि त्या विधानालाच आहे ती मिळताना दिसली त्याच्यासोबतच राम मंदिराच्या विषयावरती सुद्धा ते बोलले त्याच्यानंतर जी ट्वेंटी बद्दल पण बोलले आणि राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेमध्ये विरोधी पक्षांनी येणं जे टाळलं त्याच्यावरून सुद्धा त्यांनी खरंतर विरोधी पक्षांना टार्गेट केलं पण या संपूर्ण मुलाखतीमध्ये जे काउंटर प्रश्न हवे होते ते मात्र विचारले गेलेले आहेत आणि त्यामुळं गेल्या दहा वर्षामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या प्रेस कॉन्फरन्सची सगळ्यांना जी प्रतीक्षा आहे ती अजूनही कायम आहे परवा दिवशी भाजपाचा जाहीरनामा प्रकाशित झाला दीड तासांचा कार्यक्रम होता त्याच्यानंतर तरी एखादा प्रश्न घेतला जाईल असं वाटत होतं पण त्या दिवशी पण ते घडलेलं नाही पंतप्रधानांच्या ना ना या मुलाखतीबद्दल तुमचं नेमकं मत काय आहे बॉन्ड्स बद्दलचं त्यांचं विधान तुम्हाला पटतंय का कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका चॅनल सबस्क्राईब देखील करा धन्यवाद